शासकीय अधिकाऱ्यांनी लाच मागणे हा गुन्हा, उपअधीक्षक वैष्णवी पाटील. लाचखोरांवर कारवाईसाठी लाचलुचपत विभाग चोवीस तास दक्ष आहे. शासकीय अधिकाऱ्यांनी काम करून देण्याच्या मोबदल्यात लाचेची मागणी केल्यास तात्काळ लाचलुचपत विभागाशी संपर्क साधावा, असे आवाहन लाचलुचपत विभागाच्या कोल्हापूरच्या पोलीस उपाधीक्षक वैष्णवी सुरेश पाटील यांनी केलं. यावेळी त्यांनी उपस्थित उद्योजकांशी प्रश्न उत्तरे स्वरूपात संवाद साधून त्यांच्या शंकांचे निरसन केले.
Shiroli manufacturers association Kolhapur SMAC येथे आयोजित भ्रष्टाचार विरोधी जागरूकता अभियान या कार्यक्रमात त्या मार्गदर्शन करत होत्या. Central Bureau of Investigation C B I Pune व Anti Corruption Bureau A C B Kolhapur यांच्या संयुक्त विद्यमाने या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आले होते. अध्यक्षस्थानी स्मॅकचे अध्यक्ष राजू पाटील हे होते. Shiroli M I D C police ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील गायकवाड यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी स्मॅकचे अध्यक्ष राजू पाटील, खजानीस बदाम पाटील, संचालक सुरेश चौगुले, प्रताप पुराणिक आदींसह उद्योजक अधिकारी उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी विद्याधर कांबळे, पुलाची शिरोली.